Good morning friends, I hope तुम्ही मजेत असाल. तर सकाळी जे कामं असतात आवरून निवरून झालेले आहे. झाडू, फरशी, भांडे कुंडे आवरून झाले, किचन वगैरे पुसून पासून. आणि त्यानंतर मी परत स्वयंपाकाची तयारी करते, कारण की दुपारी जेवायला सगळेजण घरी येतील, तर स्वयंपाक तर रेडी करावाच लागणार आहे. एकीकडं भात झालेला आहे, पोळ्यांचं पीठ मळलेलं आहे आणि भाजी ठेचा करते आणि दूधही तापत ठेवलेलं होतं गॅसवर. आता मी कांदा बारीक चिरून घेते फटाफट. सध्या 2-4 दिवस सुट्ट्या होत्या ना, तर लागून असं सुट्ट्या आल्यामुळे ना सगळे कामांना उशीर होऊ राहिला. तर इथे तेल टाकलं आहे कढईत, गरम करायला ठेवलं आहे, कांदा टाकून दिला आहे आणि तो फ्राय होतोय तोपर्यंत मी खलबत्त्यात हिरवी मिरची, लसूण, भाजलेले शेंगदाणे टाकून, मीठ टाकून ते चांगले ठेसून घेते, ठेचा बनवून घेते तोपर्यंत त्याचा. कांदा फ्राय झाला का आणि ठेचा आपला कुटून झाल्यानंतर तो ठेचा कढईत ट्रान्सफर करून मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. या प्रकारे जर ठेचा चटणी केली ना तर खूप छान टेस्टी लागते. तुम्ही एकदा करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि आमची माही पण आली आंघोळ करून. आंघोळ काय पाणी खेळूनच आली ती, खूप पाणी खेळते ती. आणि इथे मी ठेसून घेते खलबत्त्यात. तुमच्यासोबतही असं बरेच वेळा होत असेल की सकाळी जर डबा दिला ना ते परवडतं, नंतर परत डबा म्हणजे घरी जेवायला बनवणं खूप अवघड होऊन जातं, कारण ते काम सारा दिवस पुरतं. कारण सकाळचं जे आवरून होतं, परत दुपारी स्वयंपाक करा, परत भांडे कुंडे किचन आवरा, या प्रकारे काम खूप वाढून जातं. तुम्ही बघू शकता आता कांदा मस्तपैकी फ्राय होत आलेला आहे. आणि इथे आता मी आपण कुटलेलं सगळं सारण टाकतोय. ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं त्यामुळे मिठाची गरज नाही. आणि आता या तुम्ही जेवायला भेंडीची भाजी, डाळ, मसूरची पोळी आणि ठेचा आहे आज जेवायला. तर आजचा जेवण तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. आणि इथे बघू शकता सगळेजण जेवायला आले ते. आणि हा पसारा बघा किती पसारा झालाय माझा. तर रॅकचं खूप हे झालेली होती अस्तर वस्तर, तर ती आज आवरायची होती. तर मी आवरायला घेतलं. जेवण वगैरे झाल्यानंतर भांडे बाजूला ठेवून दिले, भांडे नंतर घासणार आहे. आणि म्हटलं पहिले रॅकचं सगळं सामान काढून पुसून पासून घेऊया, जेणेकरून आपल्याला आहे ना व्यवस्थित एक प्रॉपर जागा भेटेल. कारण की माझे एवढे पसारा झालेला आहे की मला कुठं काय ठेवते तेच कळत नाही आहे. आणि मी आता पटकन आवरून घेते. ज्यांच्या इथे किचन ट्रॉली नाही आहेत आणि रॅकही नाही आहे तर त्यांचा प्रॉब्लेम होता. आता म्हणजे ही रॅक जरी असली तरी माझ्याकडे दुसरी रॅक नाही आहे, त्यामुळे प्रॉब्लेम आहे. आणि इथे किचन खाली मी पुसून घेते ट्रॉली सरकून, आणि आता परत ट्रॉली लावून देणार आहे जिथल्या तिथे.
डबे वगैरे पुसून पासून घेतलेले मी, झाडू मारून घेते. आणि इथे खूप पसारा झालेला आहे, तोही काढून साफसूफ करते. आता तुम्ही बघू शकता सगळा पसारा काढून घेतला आहे मी आणि आता साफसूफ करून घेते, झाडू झुडू मारून पुसूनही घेते, जेणेकरून यांना तिथं स्वच्छता होऊन जाईल. आणि हे जे प्लॅस्टिकचे कंटेनर आहे जे मी रॅकच्या इथे खाली ठेवलेले होते ते मी आता इकडे ठेवणार आहे. म्हणजे एकसारखे डबे जर ठेवले गेले ना तर बराच फरक पडेल आणि तिकडे जो पसारा होतोय तो कमी होईल आणि जो इथला पसारा आहे तो कमी करायचा आहे. बऱ्याचशा गोष्टी लागणार आहे पण त्या अजून मी यूज नाही करू शकत, कारण की जागेचा इश्यू होऊन जातो, सामान ठेवायचं कुठं. बरंचसं सामान तर मी अजूनही सोप्यांमध्ये खाली बॉक्स सोफा आहे जो पुढचा त्याच्यामध्ये भरून ठेवलेला आहे. आणि हे गावठी शेंगदाणे आहे, तर शेंगदाण्याचं कूट संपलं आहे म्हणून मी शेंगदाणे काढून घेते भाजायला. आणि आम्हाला डेली खिचडीमध्ये, पोह्यांमध्ये, बऱ्याच याच्यामध्ये शेंगदाणे लागतात, म्हणून बारीक शेंगदाणे वेगळे आणि थोडे जाड शेंगदाणे वेगळे असे दोन प्रकारे शेंगदाणे आणले. तेही मी एका बरणीत काढून घेते आणि इथे बरण्या क्लीन करून घेते, मग ठेवून देते पुसून पासून. आणि हा कुकर कधीचा वापरला नाही म्हणून तोही पुसून घेतला. हे मला आईने दिलेलं होतं डिनर सेट, पण एकदम हलका होता, तो लगेच फुटून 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 चालले. आणि हे आमच्या जैतनाच्या आजीने दिलेले होते मकईचे कणसं, याच्या लाह्या फुटतात, त्याचाही मी व्हिडिओ शेअर करेल तुम्हाला. आणि तेही थोडंसं कीड लागल्यासारखं दिसलं, ते क्लीन करून घेतले आणि बाजूला पिशवीत घातले. आणि हे त्याच्यातलं सामान होतं काही पिशवीमधलं, ते बाजूला काढून घेतलं, राजमा वगैरे. आता हे तांदूळ आहे रेशनचे, इडलीला वगैरे लागतात, तेवढेच उरले, तेही एका बरणीत ट्रान्सफर करून बाजूला काढून घेते, जेणेकरून पसारा कमी होऊन जाईल. कितीही आवरलं ना पसारा काही कमी होत नाही. आता ही ट्रॉली बास्केट खराब झाली आहे बटाट्याची, पण आता 2-4 बटाटे आहे ते संपल्यावरच काढेल. आणि लसणाची घाण काढून बाजूला घेते आणि लसूण बाजूला ठेवते, जेणेकरून घाण निघून जाईल. बऱ्याच वेळा असं होतं की लसूण सोललेला नसला ना पटकन त्याच्यातच सोलून घेते, वेगळी घाण पसरवत नाही आणि घाणही त्याच्यात टाकून देते, म्हणून ती घाण खूप होऊन जाते. आणि आता सगळं या पिशव्या वगैरे बाजूला काढून झाडू जुडू मारून घेते, क्लीन करून घेते, कचरा भरून घेईल. आणि इकडच्या रॅकच्या खालचंही अजून बाकी आहे, तिथेही क्लीन करून घेऊया, झाडू वगैरे मारून पुसून घेऊया, कारण तिथे लवकर हात नाही जात. असं काही सामान ठेवलं का खाली पटकन हात नाही जात आपला फरशी पुसताना किंवा झाडू मारताना. आणि आता इथे मी तांदळाची पोतडी ठेवली आहे, पण खाली खाली वाटते म्हणून डब्बा ठेवते आणि डब्यावर मी पोतडी ठेवते.
म्हणजे जागा तेवढी वाचेल माझी. आणि ह्या डब्यामध्ये माझा थोडाफार किराणा आहे, पंचपात्रीत आहे, याच्यात आहे, वरती काही डब्यांमध्ये आहे. काही सामान लागतं ते घेऊन ठेवावं लागतं. आणि इथे मी कढई वगैरे ठेवली आहे, डबा ठेवला आहे पापडांचा, सागरनंदनचे डबे आहे. आणि हे डबे मी ठेवून देणार आहे, ती कॅन ठेवून देणार आहे, कारण की हे डबे आहे ना मोस्टली यूज नाही होत, कारण की दिसत नाही, ठेवलं जर गेलं ना तर लक्षात राहत नाही त्याच्यात. जेव्हा गरज पडेल तेव्हा परत काढले जातील ते डबे. आता इथे मी संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करते. कुकरमध्ये जिरं, हिंग, कांदा बारीक चिरलेला टाकून घेतला आहे, कढीपत्ता चांगला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. आणि इथे बनवते मी आज अख्खा मसूरची भाजी, तुम्हाला नक्की आवडेल. इथे कांदा थोडा फ्राय झाल्यानंतर टमाटा टाकला आहे, तोही सॉटे करून घ्यायचा आहे, छान शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आणि बऱ्याच गोष्टी अशा असतात की याला आवडत नाही, त्याला आवडत नाही, पण मग त्यामुळे काही गोष्टी ज्यांना आवडतात त्यांना खायला भेटत नाही. तर इथे आहे आपण कांदा फ्राय झाल्यानंतर लाल मसाला, हळद, थोडासा गरम मसाला टाकला आहे. आणि त्याच्यातच आपलं जे अख्खे मसूर आहे भिजवलेले होते ते टाकून घेतलेले, फ्राय केले, पाणी टाकलं आहे, मीठ टाकले चवीनुसार आणि मस्तपैकी पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. आणि त्याच्यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही बघू शकता पाणी गरम झालं आहे, उकळी यायला लागली. आता झाकण लावून घेऊया आणि 3-1 शिट्ट्या करून घेऊया मीडियम गॅसवर, कारण की हा छोटा कुकर आहे तर पटकन शिट्ट्या होतात, त्यामुळे बारीक गॅसवर मी शिट्ट्या केल्या आहे. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर सगळं आवरल्यानंतर मी इथे रात्री बॉटल आर्ट करायचे म्हणून मला बॉटलसाठी काम करायचं आहे. इथे मी पावडर घेतली जी आपल्या चेहऱ्याला लावतो ती, त्याच्यात फेविकॉल घेतले, 4 चमचे पावडर घेतले तर 4 चमचे फेविकॉल घ्यायचं आहे. त्याच्यात थोडंसं हलकंसं पाणी टाकलं आहे मी, थोडं घट्टसरच करायचं आहे, माझ्याकडनं पातळ झालं आहे, थोडं घट्टच बनवायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि छान असं गुठळ्या मी मोडून टाकायचे आहे. आता इथे मी बॉटल घेतलेली आहे, माझ्याकडे ग्रीन कलरची आहे, ती क्लीन करून ठेवलेली होती मी कधीची. आता त्याच्यावर अप्लाय करायचं आहे. शक्यतो तुमच्याकडे जर स्पंज असेल ना, स्पंजने करा, ब्रशने एवढं खास नाही झालं तर ठीक असं पेस्ट राहिले ना छान बनतं. आणि इथे मी ब्रशने अप्लाय करते, तुम्हाला जसं सांगितलं मी स्पंजने अप्लाय करा. स्पंजचा ब्रश पण येतो खास स्पेशली, त्याच्याने टॅप करून तुम्ही करा, खूप छान बनतं. आणि नसेल तर घरी जुगाड करा यार. आपण इंडियामध्ये राहणारे, इंडियातले लोक खूप जुगाड करण्यात एक्सपर्ट असतात. तर तुम्ही काही जुगाड करू शकतात. छोटासा स्पंजचा तुकडा घेऊन चिमटा किंवा कशाला अटॅच करून मस्तपैकी बुडवून बुडवून करू शकतात. आणि इथे मी परत एक लेअर अप्लाय केल्यानंतर सेकंड लेअर अप्लाय करते. ही बॉटल सेकंड कोट केल्यानंतर 24 तास तरी वाळत ठेवायची आहे. जर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.